Audio Jungle.
नमस्कार, करमाळा नगरी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. करमाळा तालुक्यातील केम येथील पवार कुटुंबियाला गाव गुंडांकडून कोयते व गजांच्या सहाय्याने जबर मारहाण. आरोपी अजून मोकाटच. पवार कुटुंबीय दहशतीच्या वातावरणात असून न्यायाच्या प्रतीक्षेत आहे.
जालिंदर नागू पवार. आम्ही आमच्या जाग्यातून मुरुम टाकायला लागले होते. आम्ही म्हणलं मुरुम टाक नका, लगे आम्हाला त्यांनी हानमार चालू केली आणि आम्हाला लय बेदम मारलं ते मारलं तरी आम्ही आम्हाला टकलं टकलं तरी रस्त्यावर आलो तरी आम्हाला महागे जाऊन महाग वळून सगळं देण्यात येईल. मागे गाड्या गाड्या
बाय माणसं म्हणणार काय नाही ते तसं गडी मारायला लागले ते आम्हाला. वैत्यानं सळ्याने गजानं मारायला लागले ते.
ह्यांची जागा सगळी घेणार आहे जागा म्हणून असं म्हणून मग ह्यांना राहून देणार नाही इथं म्हणून म्हणते.
आज गाड्या तीन गाड्या फोडून टाकल्यात, घर फोडले ती, सगळं उचका उचकी केलंय घरातलं.
गाड्यात घरातलं सगळं मग बघितलं तर माघारी गेलो तर सगळं डब्यातलं पैसे बिशे सगळं घेऊन गेलेले इथं त्यांनी.
तीन लाख रुपये घेऊन गेले.
तीन गाड्या सुद्धा फोडून टाकल्यात, नवीनच गाडी एक तर फोड.
हानमार सगळे करून आमच्यावर अन्याय करून हे करतात.
बंद पेशंट सोलापूरला
दोन पेशंट आमचे मग सोलापूरला आहे तरी पण ऍडमिट केलेलं आहे तिथं.
नलंगोरद माटला
पोलीस.
हा, त्यांनी म्हणते ते आमचं कोण काय करत नाही म्हणते ती, कुठं बी जावा तुम्ही.
आणि नलंगोरे माने माबना वचिनापूर
रात्री
मग तिथं रात्री बी आम्ही कंप्लेंट तर द्यायला आलो तर पोलीस पण म्हणते ती तुम्हाला त्यांनी अजून हानमार करतील तर तुमची इथं कोण पाहुणे असतील तर तुम्ही इथंच राहावा, जाऊ नका.
आम्ही आता लेकरं बाळ घेऊन कुठं राहायचं?
आता लेकर बाळ घेऊन इथं पाहुण्याच्या दारात कुठं राहायचं?
हं?
इथं पाहुणे पण नाही ते आमचे.
आणि यांनी यायला पाहिजे होतं का नाही? आम्ही काल केस केला, आज सुद्धा आज दिवस गेला, कालचा बी रात्र गेली तरी अजून त्यांनी दखलच घेतली नाही आमची.
पंचनामा नाही, काय नाही, काय नाही
आम्हाला
पंचनामा नाही, काय
केलेलं.
तिथे येऊन बी द्यायना ती आले की मा
नाही.
ह्यांच्यापासून आम्हाला धोका आहे, ह्यांच्यापासून आम्हाला काही विश्वास नाही ह्यांच्यावर.
मारते ती मारायला.
रोंड मुड यांकाक बी काय लाईन शप
काय नाव काय त्यांची नाव?
माग माग बी लय भांडणं झाले
फेर शपंडा वारलन फेर
पंडावर
त्यांची
शपंडा
समा समाधान तानाजी पवार,
सगळ्यांची नाव.
सागर तानाजी पवार.
सागर सागर तानाजी पवार, विजय तानाजी पवार आणि शिवाजी दशरथ पवार.
आणि इंगा वरणार यांनी जणून दिरवार
मला म्हणजे
ते ह्याचे बी
छपरा मग छपरा यांनी जणून
बारीक खेळ मिळतो ना मला.
संतोष शिवाजी पवार,
पेरलेत पण यांनी जणून डर नुसतं.
ते पिंपळनेरचं काय नाव?
विजय विजय तानाजी पवार.
अच्छा, शिवाजी शिं शिंदे
धोत्रे
त्यांचे पाहुणे ते बाच लागले हे बघ, पायाला लागले ते टोकुऱ्यात चौदा पंधरा टाके पडले, हिला लागले हाताला.
लागलेलं दाखव, डोक्यात दाखव, तुझ्या हातात दाखव बाई. लेकरं बाळ घेऊन राहायचं कुठं?
दोन पेशंट सोलापूरला नेलेत.
घरात थांबना भ्यान त्यांच्या.
लेकरं बाळ आहे ते बारके, कुठं घेऊन जायचं आम्ही आपले लेकरं?
आम्हाला तिथं जायचं बिहायत आता तागायत, आम्हाला तिथं जायचं शक्य नाही. आता चालू तिकडून त्यांच्यापासून आम्हाला धोकाच होणार आहे. ती सगळी गुंड आहेत.
हे आता एवढं मारल्यात म्हणल्यावर आता काय आम्ही आमचं कोण काय केलं म्हणल्यावर अजून एवढं करणार ते.
या मुलीवर हल्ल्यावर सगळं गड्यांनी केलेलं आहे, धरलेलं आहे, ते मारलेलं आहे ह्या मुली.
या पोरीला सुद्धा पोरांनी धरून मारले.